नमस्कार, मी Vanashree Pande तुम्हा सर्वांचं ऊर्जा विथ वनश्रीमध्ये स्वागत करते. ऊर्जा ती जी तुझ्यात आहे, माझ्यात आहे आणि आपल्या सगळ्यांमध्ये आहे, पण काही कालांतराने स्ट्रेस, अँझायटी, डिप्रेशन यामुळे ती ऊर्जा कमी कमी होत जाते, कधी कधी निगेटिव्हसुद्धा होते. पण टेन्शन नको घेऊस. दर शनिवारी बारा वाजता ऊर्जा विथ वनश्रीमध्ये वेगवेगळे एपिसोड्स, वेगवेगळ्या गोष्टींवर मी तुझ्याशी गप्पा मारायला येते. त्यामुळे नकळतपणे का होईना तुझ्यातली ती ऊर्जा जी आहे ती पुन्हा पॉझिटिव्ह व्हायला लागते. सो मागच्या काही एपिसोड्समध्ये एक ते सहा न्यूमरोलॉजी वाईज दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे याबद्दल मी बोलली आहे. आजच्या या एपिसोडमध्ये सात, आठ आणि नऊ या नंबर्सबद्दल दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे त्याबद्दल मी माहिती घेऊन आलेली आहे. सो तुझी डेट ऑफ बर्थ सात किंवा सोळा किंवा पंचवीस असेल तर दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे त्याबद्दल जाणून घेऊया. सो करिअर आणि फायनान्सबद्दल बोलायचं झालं तर खूप छान अपॉर्च्युनिटीज येणार आहे आणि सात नंबरवाल्यांसाठी हे वर्ष दोन हजार सव्वीस स्पेशल यासाठी आहे की तुम्ही जर रिसर्च करत असाल किंवा तुम्हाला काही ॲनालिसिसची you know जॉबमध्ये असाल तुम्ही, ॲनालिसिस आहे, रिसर्च आहे किंवा डीप थिंकिंग, खूप विचार करून गोष्टी करायच्या असतील तर हे वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही जर पी एच डी करत असाल, हायर एज्युकेशनमध्ये जाणार असाल किंवा तुम्हाला स्ट्रॅटजी, प्लॅनिंग किंवा तुम्हाला एखादं प्रोजेक्ट मिळतं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप विचार करावे लागत आहेत, तर हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम आहे. फायनान्शियल गेन्स आहेत, तुमचा पगार वाढणार असेल किंवा तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ होताना मला दिसते आहे. इनोव्हेटिव्ह आयडियाज म्हणजे नवीन नवीन आयडियाज तुमच्या डोक्यामध्ये येणार आहेत. त्या कल्पना ज्या आहेत त्या तुमच्या डोक्यात आल्यामुळे नवीन गोष्टी, नवीन अपॉर्च्युनिटीज, नवीन असं काहीतरी तुम्ही करणार आहात दोन हजार सव्वीसमध्ये जे कदाचित तुम्ही विचारसुद्धा केला नसेल. सोलो प्रोजेक्ट करू नका, म्हणजे एकटे जाऊन काहीतरी मी केलंय तसं करू नका. टीमवर्क किंवा तुम्ही कोलॅबरेशनमध्ये जा. इम्पल्सिव्ह इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. स्टॉक मार्केट किंवा त्या ज्या इझी स्कीम्स असतात ना, गेट रिच स्कीम्स, की ज्याच्यामध्ये तुम्ही दहा हजार टाका तुम्हाला उद्या वीस हजार येईल, वीस हजार टाका तुम्हाला चाळीस हजार, असं एकदा मी सुद्धा फसले होते. त्यामुळे प्लीज इम्पल्सिव्ह इन्व्हेस्टमेंट सात नंबरवाल्यांनी अवॉइड करायची आहे. म्हणजे सात, सोळा आणि पंचवीस डेट ऑफ बर्थ असेल किंवा तुम्ही जर कोणाला ओळखत असाल त्यांना सांगा इम्पल्सिव्ह इन्व्हेस्टमेंट करू नका. जे काही कराल ते रिसर्च, व्यवस्थित अभ्यास आणि नीट विचारपूर्वक करा, नाहीतर पुढच्या वर्षी तुम्हाला एक मोठा खड्डा किंवा धोका किंवा एक नुकसान होण्याचे चान्सेस आहेत. म्हणूनच तर आमचा हा प्रयत्न आहे ना, अशा एपिसोड्समधनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोचवतो आम्ही. कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी लोकं वेगवेगळं सांगत असतात, पण ऊर्जामध्ये सगळ्या गोष्टींचा रिसर्च आणि अभ्यास आणि डीप डीप थिंकिंग करूनच मी सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येत असते. त्यामुळे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत एपिसोड शेअर करायचा आहे. लव्ह आणि रिलेशनशिपसाठी कसं असणार आहे दोन हजार सव्वीस? रिलेशनशिपमध्ये तुम्हाला थोडंसं पेशन्स ठेवायचे आहेत, म्हणजे थोडंसं तुम्हाला धीर ठेवायचा आहे, आतेताईपणा करायचा नाही आहे, घाई गडबड करायची नाही आहे आणि समजूतदारपणा करायचा आहे, नाहीतर थोडीशी भांडणं पार्टनरबरोबर होताना दिसत आहेत. तुम्हाला सिंगल असाल तर तुम्हाला इंटलेक्च्युअल पार्टनर मिळण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे बुद्धिमान पार्टनर ज्यांनी तुम्हाला खूप म्हणजे मी नेहमी म्हणते की तुम्ही ज्या कोणाशी संपर्कात येता किंवा रिलेशनमध्ये असता, म्हणजे तुम्ही जर एकमेकांच्या लाईफमध्ये व्हॅल्यूज ॲड केली नाहीत तर मग त्या नात्याला आणि ह्याला काही अर्थ नसतं. कारण मला असं वाटतं आपण शिकवतही असतो आणि शिकतही असतो. त्यामुळे तुम्ही जर सिंगल असाल तर तुम्हाला इंटलेक्च्युअल स्टिम्युलेट करणारा पार्टनर मिळणार आहे, म्हणजे बुद्धीला तुमच्या चॅलेंज करणारा किंवा तुमच्या बुद्धीशी वेवलेंथ मॅच करणारा, जिथे तुम्ही दोघंही ग्रो करणार आहात असा पार्टनर मिळणार आहे. आणि तुम्ही जर मॅरिड असाल, ऑलरेडी पार्टनर असेल, तर इमोशनल कनेक्शन जे आहे त्यावर तुम्हाला काम करावं लागणार आहे. कारण कुठेतरी तुमच्या पार्टनरचे जे इमोशनल नीड्स आहेत ते कुठेतरी तुमच्याकडनं इग्नोर केलेले गेलेले आहेत. त्यामुळे थोडंसं इमोशनल बॉन्डिंग तुम्हाला तुमच्या पार्टनरबरोबर करायचं आहे. ओव्हर थिंकिंग बिलकुल करायची नाही आहे when it comes to health. Over thinking करायची नाही आहे. मेडिटेशन, योगा आणि नेचरमध्ये वॉक करणं गरजेचं आहे. आणि मी नेहमीच म्हणते की मेडिटेशन करणं का महत्त्वाचं आहे किंवा पाच मिनटं स्वतःसाठी काढणं का महत्त्वाचं आहे, की आपण ज्या ट्रॅकवरती चाललो आहे तो ट्रॅक योग्य आहे का, त्या ट्रॅकवर जाऊन मी ज्या प्रोग्रेसची गप्पा गोष्टी करते त्या माझ्याकडे येत आहेत का, मिळणार आहेत का, ह्याचा आपण अभ्यास करतो. आपण स्वतःच्या आतमध्ये जाऊन त्या एनर्जीज चॅनलाइज होत आहेत की नाही हे पाहतो. म्हणून स्वतःवर पाच मिनटं रोज बसायचं आहे. ओम केतवे नमः, ओम केतवे नमः हे हा मंत्र जो आहे हा तुम्ही म्हणू शकता, दररोज म्हणू शकता किंवा तुम्ही सॅटर्डेला किंवा फ्रायडेलाही म्हणू शकता. त्यांनी तुम्हाला केतूच्या ब्लेसिंग्स मिळणार आहेत. तीळ तुम्हाला डोनेट करायचे आहेत किंवा ब्राऊन कलरचे कपडे गरिबांना डोनेट करायचे आहेत, म्हणजे तुमच्या मार्गामध्ये जे अडथळे येत आहेत ते निघून जातील आणि एक जी ग्रोथ आहे ती स्मूथ व्हायला लागेल. आणि अगेन एक ते नऊ सगळ्यांना सांगितलं, एक डायरी मेंटेन करायची आहे मंथली, बारा महिन्याचं प्लॅनिंग, प्रत्येक महिन्यामध्ये काय काय करायचं आहे ह्याचा आढावा घ्यायचा आहे मंथ एंडला. म्हणजे तुम्ही जर कुठे मागे असाल तर ते पुढे याल आणि जर तुम्ही खूप पुढे गेलेला असाल तर थोडीशी लगाम घालून थोडंसं you know balance करणं खूप गरजेचं आहे. जसं येन आणि यान असतं तसं आपल्याला ते दोन्ही बॅलन्स करत घेऊन जाणं गरजेचं असतं. सो ओव्हरऑल सात नंबरसाठी हे वर्ष चांगलं आहे. डीप थिंकिंग, रिसर्च आणि खूप चांगल्या गोष्टी येणार आहेत. तुम्हाला बुद्धिवान पार्टनर मिळणार आहे.
एक्झिस्टिंग पार्टनरबरोबर इमोशनल बॉन्ड तुमचा जो आहे तो चांगला होणार आहे. So all the best number seven. So दोन हजार सव्वीस सात नंबरवाल्यांसाठी कसं जाणार आहे करिअर आणि फायनान्स? करिअर आणि finance, as I said, deep thinking, creativity, intuition या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्ष देऊन करायच्या आहेत. तुम्हाला जर काही नवीन शिकायचं असेल, नॉलेज घ्यायचं असेल तर प्लीज करा. छान आहे दोन हजार सव्वीस हे वर्ष सात नंबरसाठी. Career, finance, okay. Love and रिलेशनशिपसाठी Naveen beginning आहे. फक्त इमॅच्युरिटी आणू नका, इम्पल्सिव्ह काही डिसिजन घेऊ नका. न्यू बिगिनिंग दिसते. मॅरिड असाल तर नवीन काहीतरी कुठेतरी फिरायला जा आणि नवीन सुरुवात करा. आणि हेल्थ वाईज सात नंबरसाठी खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज येणार आहेत, अडथळे येणार आहेत, बाहेर फिरण्याचे योग दिसत आहेत, पण थोडे हेल्थला घेऊन अडथळे येऊ शकतात. त्यामुळे तुमचं मेडिटेशन, योगा आणि एक डेली चेक, जर तुम्ही फिफ्टी सिक्स्टी प्लस असाल तर एक शुगर टेस्ट किंवा बी पी टेस्ट किंवा वर्षातनं एकदा एक हेल्थ चेकअप असतं ते करा. आणि जर तुम्ही यंग जरी असाल तरीसुद्धा तुमचे ब्लड रिपोर्ट्स, थोडंही जरी काही वाटलं ना की गडबड दिसते तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही थोडीशी काळजी घ्या. दोन हजार सव्वीसमध्ये सात नंबर थोडीशी तब्येतीसाठी काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. सो हे प्रेडिक्शन्स होते नंबर सातसाठी आणि ऑल the very best. हे वर्ष सगळ्यांसाठीच खूप चांगलं जावं ही मनापासून माझी सदिच्छा आहे. आणि आता आपण नंबर एटकडे वळूया. Number eight is also mine. आणि जे जे नंबर एट आहे, I am sure की इन्स्टा आणि यूट्यूबवर तुम्ही एट नंबरबद्दल इतकं काही ऐकता. शनीचा नंबर आहे, हार्डवर्क आहे, खूप कठीण प्रसंगातनं जावं लागतं. ठीक आहे, हे आहे. आणि I think हिरा प्रेशरमध्येच बनतो, बरोबर? तो शनिदेव मला असं वाटतं की ज्यांच्या लाईफमध्ये असतात त्यांना हार्डवर्क तर आहे, स्ट्रगल पण आहे, पण ते त्यांच्या चांगल्यासाठी आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये शनिदेव आपल्यासाठी काय घेऊन आले ते बघूया. सो तुमची डेट ऑफ बर्थ आठ, सतरा किंवा सव्वीस म्हणजे एट, सेवन्टीन आणि ट्वेंटी सिक्स असेल, it's going to be a powerful house. म्हणजे स्पिरिच्युअलिटी, पॉवर आणि सक्सेस या सगळ्या गोष्टी तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये मिळणार आहेत. सिग्निफिकंट प्रोग्रेस म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत जर तुमची गाडी हळूहळू हळू चालत असेल चाळीसच्या स्पीडने तर ती ऐंशीच्या स्पीडला जाणार आहे. अथॉरिटी मिळणार आहे, तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे किंवा तुम्ही जिथे शाईन व्हाल, जिथे तुमच्या शब्दाला से असेल अशी अथॉरिटी किंवा पोझिशन तुम्हाला मिळणार आहे. फायनान्शियल गेन्स, खूप पैसे येणार आहेत तुमच्याकडे. लीडरशिप रोल्स म्हणजे जिथे तुम्हाला तुमचं कर्तृत्व करून दाखवता येईल किंवा तुम तुमच्या कर्तृत्वाला साजेसा असा तुम्हाला रोल मिळणार आहे किंवा पोझिशन मिळणार आहे. बिझनेस असेल तर तो एक्सपॅन्ड होणार आहे, मोठा होणार आहे आणि काही डील्स, इंटरनॅशनल डील्स तुम्ही क्रॅक करू शकणार आहात. तर तुमच्या डोक्यात जर काही इंटरनॅशनल गोष्टी करायच्या असतील तर ते तुम्ही प्लीज करा. आत्तापर्यंत जे काही हार्डवर्क केलेलं आहे या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींची फळं जी आहेत ती मिळणार आहेत. पण हे सगळं मिळाल्यावरती जो एक ह्युमन नेचर आहे, डॉमिनेशन किंवा मी खूप ग्रेट आहे, ही फिलिंग जर येणार असेल तर प्लीज ती दाबा, नाही तर शनिदेव आहे ते परत तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर न घाल खाली घेऊन येतील. त्यामुळे हे खूप छान वर्ष जाणार आहे दोन हजार सव्वीस, सूर्यासारखं अगदी तेजोमय होणार आहे. पण इगो आणू देऊ नका, डॉमिनेशन आणू देऊ नका. रिलेशनशिपमध्ये तुम्ही ओव्हर ॲम्बिशियस होऊ शकता, त्यामुळे तुमच्या पार्टनरला कमी लेखायचं नाही आहे. कदाचित तुमच्याकडे पॉवर, अथॉरिटी आल्यामुळे थोडासा गर्व येऊ शकतो, त्या गर्वाला तुम्हाला कट करायचं आहे आणि पार्टनरला कमी लेखायचं नाही आहे, त्या पार्टनरला बरोबर घेऊन जायचं आहे. तुम्ही जर सिंगल असाल तर तुम्हाला ॲम्बिशियस पार्टनर भेटणार आहे. तुम्हाला ज्याला खूप लाईफमध्ये गोष्टी करायच्या आहेत, ॲम्बिशियस आहे असं पार्टनर तुम्हाला मिळणार आहे. आणि मॅरिड असाल तर प्लीज इगो येऊ देऊ नका दोघांमध्ये. पेशन्स आणि एकमेकांना समजून लग्नाची गाडी जी आहे ती पुढे घेऊन जा. हेल्थसाठी येस, हे मी सुद्धा आता नमूद करते स्वतःसाठी पण, की स्ट्रेस आणि ओव्हरवर्क, ओव्हर ॲम्बिशियस असतात आठ नंबरवाले, कारण सगळं स्लो मिळतं ना, त्यामुळे जेव्हा मिळतं तेव्हा असं वाटतं की काय करू आणि काय नको. तर ते थोडंसं ते थोडासा तो स्पीड आहे ना तो कमी करा, कारण हार्टला घेऊन थोडंसं आपल्याला जपायचं आहे. आठ नंबरवाल्यांना बी पीचा त्रास होण्याचे चान्सेस आहेत, तर ते थोडंसं तुम्हाला बॅलन्स करायचं आहे. आणि स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक्स, जसं मसाज झाला किंवा हेड मसाज झाला किंवा गवतावर चालणं झालं किंवा दोन तीन अशा फ्रेंड्सना भेटा जे तुमचे रेग्युलर ऑफिसमधले किंवा रेग्युलर बिझनेसमधले नाही आहेत, म्हणजे वेगळा विषय, वेगळ्या विषयांवरती पुस्तकं वाचा, वेगळ्या विषयांवरती बोला. थोडंसं रुटीनपासून कट ऑफ मध्ये मध्ये होणं गरजेचं आहे, नाहीतर हार्टवरती प्रेशर येण्याचे चान्सेस आहेत, स्ट्रेस थोडासा वाढू शकतो. ओम नमः शिवाय तुम्ही हा मंत्र करू शकता दर शनिवारी किंवा मारुतीच्या देवळात जाऊ शकता. आणि आठ नंबरवाल्यांसाठी कायमची रेमेडी आहे हनुमान चालिसा, तुम्ही नेहमी करत राहा, त्यांनी तुमचा त्रास बहुतांश बऱ्यापैकी कमी होण्यासाठी मदत होईल. काळे तीळ किंवा लोखंडी तवा, लोखंडाचे आयटम्स किंवा लो काळे कपडे हे जर तुम्ही गरिबांना दिलेत तर तुमचा त्रास जो आहे तो कमी होईल. आणि जसं मी म्हटलं की डायरी तुम्हाला मेंटेन करायचीच आहे. मंथली जसं जसं तुम्हाला जे जे तुमचे ॲक्शन्स आहेत किंवा जे जे टार्गेट्स आहेत ते तुम्ही लिहा. सो ओव्हरऑल आठ नंबरसाठी वर्ष अमेझिंग जाणार आहे. प्रॉस्पॅरिटी, पॉवर, मनी, ॲम्बिशन्स तुमचे जे जे होते ते पूर्ण होणार आहेत. पण इगो किंवा डॉमिनेशनसुद्धा येऊ शकणार आहे, तर ते येऊ नये म्हणून ओम नमः शिवायचा मंत्र तुम्ही जप करा. दुसऱ्यांना कमी लेखू नका, कारण जर तुम्ही दुसऱ्यांना कमी लेखलं तर शनिदेव आहेत. पण आत्ता दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही जे जे केलेलं आहे त्याची फळं तुम्हाला मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही एन्जॉय करा and all the very best. So so आठ नंबरसाठी टॅरो आपल्याला काय सांगतंय ते बघूया. आठ नंबरवाल्यांसाठी करिअर आणि finance tarot, please guide us.
आंधळा विश्वास कोणावरही ठेवायचा नाही आहे. दुनिया जैसी दिखती है वैसी होती नहीं है. सो पूर्ण तुमचं विजडम, तुमची हुशारी वापरूनच मग डिसिजन घ्यायचे आहेत. घाई गर्दीमध्ये कुठलेही डिसिजन घ्यायचे नाही आहेत. लव्ह अँड रिलेशनशिपमध्ये थोडेसे कॉन्फ्लिक्ट होण्याचे चान्सेस आहेत, पण तुम्हाला शांत राहायचं आहे, समोरच्याची बाजू समजून घ्यायची आहे आणि मगच तुम्हाला रिस्पॉन्स द्यायचा आहे, रिॲक्शन नाही. आणि हेल्थमध्ये जर तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तर डेफिनेटली प्रेग्नन्सी प्लॅन करू शकता. छान ग्रोथ मला दिसते आहे. तब्येतीची थोडीशी काळजी घ्या. तब्येत चांगली आहे म्हणून ओव्हरवर्क करू नका, ओव्हर स्ट्रेस घेऊ नका, बॅलन्स वेमध्ये गोष्टी करा, चांगल्या आहेत. सो ओव्हरऑल नंबर एट खूप छान जाणार आहे. पैसा, प्रसिद्धी, नेम, फेम सगळंच मिळणार आहे, पण इगो आणि डॉमिनेशन थोडंसं बाजूला ठेवा. शनिदेव तुम्हाला द्यायला बसलेले आहेत. So all the very best. आता नंबर नाईन म्हणजेच नंबर नऊ. ज्या लोकांची डेट ऑफ बर्थ नऊ, अठरा किंवा सत्तावीस म्हणजे नाईन, एटीन आणि ट्वेंटी सेवन आहे, त्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे त्याबद्दल मी आता बोलणार आहे. तुम्हाला थोडीशी माणुसकी जपायची आहे आणि थोडीशी समाजसेवा करायची, म्हणजे हे ॲडॉन्स आहेत जे नऊ नंबरवाल्यांसाठी सांगते, कारण नऊ नंबर is मंगळ, मंगळ is like fire, आगीचा गोळा आहे. त्यामुळे एक नंबर पण सूर्य आहे, तोही तेजोमय आहे. त्यामुळे तुम्हाला थोडंसं समाजसेवा, एक मृदुता तुमच्या आचरणामध्ये आणणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला खूप छान छान अपॉर्च्युनिटी, संधी मिळणार आहे, ज्याच्यामध्ये नेम, फेम, सक्सेस मिळणार आहेच तुम्हाला. आणि असे काही प्रोजेक्ट्स मिळणार आहेत. सी, कामं आपण सगळेच करतो, पण काही कामं अशी असतात ना जी आपल्याला काहीतरी शिकवून जातात, काहीतरी देऊन जातात. सो तुम्ही जर जॉबमध्ये असाल तर असे काही प्रोजेक्ट्स येणार आहेत ज्यांनी तुम्ही ॲज ह्युमन, ॲज माणूस म्हणूनही शिकणार आहात आणि मॅनेजमेंट टीम म्हणून पण शिकणार आहातच. पण बिझनेस असेल तर काही अनुभव असे येणार आहेत जिथे तुम्हाला माणुसकी किंवा तुम्ही जे रेग्युलर काम करताय त्याच्या पलीकडे जाऊन काही नवीन गोष्टी तुम्ही शिकणार आहात, ज्यांनी ट्रान्सफॉर्मेशन मला पुढच्या वर्षी दिसतंय नऊ नंबरवाल्यांसाठी. ऑफकोर्स फायनान्शियल ऑल्सो आणि मानसिक, शारीरिक आणि भावनिकरित्यासुद्धा मला ट्रान्सफॉर्मेशन दिसतं आहे. आता लव्ह अँड रिलेशनशिपमध्ये कसं राहणार आहे की तुम्हाला कम्पॅशन आणि एम्पथी, तुम्हाला सहानुभूती, कम्पॅशन, दुसऱ्यांची बाजू समजून घेणं गरजेचं आहे. कारण मंगळ म्हटल्यावर तुम्ही ऑलरेडी खूप काय म्हणतात त्याला, रागात असता किंवा ती एक ऊर्जा असते ना, एक स्ट्रॉंग एनर्जी असते, तर ती थोडीशी कमी करा. व्हॉल्यूम कसं आपण कमी करतो तशी ती कमी करा आणि कधीकधी समोरच्याची बाजूसुद्धा समजून घ्या. समोरच्यांच्या चपलांमध्ये स्वतःचे पाय ठेवून बघा, कारण कदाचित समोरचं जे सांगतंय आपल्याला, ज्या गोष्टी सांगतात त्या आपण समजून घेत नाही. त्यामुळे सहा असतो ना, मला सहा दिसतोय, तुम्हाला नऊ दिसतोय. मेच्युरिटी तेव्हा येते जेव्हा तुम्ही माझ्या साईडला येता आणि बघता, ओ सहा पण असू शकतो, किंवा मी तुमच्या साईडला येते आणि बघते, ओ हा नऊ पण असू शकतो. नऊ नंबर आहे म्हणून हे उदाहरण दिलं. सो इमोशनल मॅच्युरिटी तेव्हा येते जेव्हा तुम्ही एकमेकांचा पर्स्पेक्टिव्ह, एकमेकांची बाजू समजून घेता, तेव्हा समोरच्याचं दुःख किंवा त्याचं काय म्हणणं आहे समजून घेण्यासाठी तुम्ही ऐका, नुसतं ऐकण्यासाठी ऐकू नका. तर हे लव्ह अँड मॅरेजमध्ये, रिलेशनशिपमध्ये हे तुम्हाला करणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर रिलेशनशिपमध्ये इश्यूज होण्याचे चान्सेस आहेत. आणि सिंगल असाल तर तुम्हाला आध्यात्मिक ओढ असलेली व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये येणार आहे, की जी व्यक्ती स्पिरिच्युअल पाथवर ऑलरेडी आहे. त्यामुळे सिंगल असाल तर आध्यात्मिक पार्टनर मिळण्याचे चान्सेस तुमचे आहेत. आणि मॅरिड असाल तर जसं म्हटलं की एकमेकांना समजूनच तुम्ही पुढे जा. हेल्थसाठी ओव्हर कमिटमेंट कोणालाही देऊ नका. तुम्हाला जर एखादी गोष्ट नसेल जमणार तर तोंडावर सांगा, कारण पीपल प्लीजिंगमध्ये जायचं नाही आहे अजिबात. कारण की तुम्ही वेळ मा मारून नेण्यासाठी म्हणता हो हो करेन करेन, होईल होईल, आणि त्या गोष्टी होऊ शकत नाही, तर तुमचं नाव खराब होईल. तर ते न करता जे तुम्हाला शक्य आहे ना तेवढाच तुम्ही प्रॉमिस करा आणि तेवढ्याच गोष्टी डिलिव्हर करा. उगीचच स्टाईल मारण्यासाठी किंवा मी हे करू शकते किंवा करू शकतो या संभ्रमात राहून तुम्ही काहीतरी ओव्हर कमिटमेंट करू नका. स्ट्रेस येईल, त्याच्यामुळे तुमची एनर्जी, तुमचं काम हे फ्लॉप जाऊ शकतं किंवा भांडणं होऊ शकतात. त्यामुळे जितकं झेपेल तितकंच तुम्ही कमिट करा आणि तेवढ्याच गोष्टी तुम्ही देण्यासाठी प्रॉमिस करा. आणि ओव्हरऑल जसं म्हटलं की जितकं जास्त अध्यात्म, मेडिटेशन या गोष्टींकडे तुम्ही तुमचा कल वाढवलात, तुमचं लक्ष केंद्रित केलं तर त्याचे रिझल्ट छान होणार आहेत. म्हणजे तुमचा जो मंगळ आहे तो शांत राहील. आणि सगळ्या नंबरसाठी चक्राची बेडशीट पण येते किंवा प्रत्येक चक्राचे जे कलर्स आहेत, तुम्हाला जर वाटलं की मला खूप राग येतोय तर मग त्या अनुषंगाने तुम्ही तसे कलर्सचे चादरी घेऊ शकता, कपडे घालू शकता. सो तुम्ही रेड किंवा पिंक कलरची चादर जरी घेतली तरी चालणार आहे, किंवा कपडे घाला तुम्ही. आणि ओम मंगलाय नमः, ओम मंगलाय नमः हा मंत्र तुम्ही मंगळवारी म्हणू शकता. म्हणजे तुम्हाला मंगळाचे जे एनर्जीज आहेत ते मिळतील आणि तुमचा सक्सेस किंवा तुमचे अडथळे आहेत ते दूर होतील आणि सक्सेस तुमच्याकडे येईल. डोनेट काय करायचं आहे, गूळ किंवा रेड कलरचे लेंटिल्स येतात, डाळी येतात किंवा लाल रंगाचे कपडे, हे तुम्ही गरिबांना डोनेट केलेत तर तुमचे अडथळे बऱ्यापैकी दूर व्हायला मदत होईल. आणि अगेन डायरी तुम्हाला मेंटेन करायचीच आहे. सो नंबर एक ते नंबर नऊ माझ्या हिशोबाने तुम्हाला career, finance, love, relationship, health आणि ओव्हरऑल स्पिरिच्युअल ग्रोथसाठी दोन हजार सव्वीस कसं जाणार आहे त्याबद्दल मी डिटेलमध्ये सरळ सोप्या भाषेत माहिती दिलेली आहे. सो नंबर नऊसाठी टॅरोनुसार हे वर्ष कसं जाणार आहे ते बघूया. Career and finance number nine.
लक्ष द्यावं लागणार आहे. डिसअपॉइंटमेंट्स कदाचित येतील, पण मी गायडन्स कार्ड विचारते की आपण त्याच्यासाठी काय करू शकतो. हताश व्हायचं नाही आहे. सी, मला असं वाटतं की अप्स अँड डाऊन्स नेहमीच येतात आणि ते असायलाच पाहिजेत, कारण स्ट्रेट गेलं तर मग काहीच होणार नाही आहे. सो डिसअपॉइंटमेंट आले तरी तुम्हाला हताश व्हायचं नाही आहे. ह्या कार्डमध्ये तुम्ही बघू शकता, इथे तीन भांडी पडलेत पण दोन भांडी आहेत. तो तुमच्याकडे काय आहे ह्याच्यावर तुम्हाला फोकस करायचा आहे. जे गेलंय ते ते आपण नाही रिपेअर करू शकत किंवा ते आपण नाही आणू शकत, कारण गेलेला काळ पुन्हा येत नाही. पण आपल्या हातात काय आहे त्याच्यानुसार आपण आपलं पुढचं भवितव्य घडवू शकतो. सो डिसअपॉइंट व्हायचं नाही आहे आणि जे आहे त्या संधीचं कसं सोनं करता येईल ह्याच्यावर फोकस करायचा आहे करिअर आणि फायनान्ससाठी. लव्ह अँड रिलेशनशिप, तुम्हाला जर बेबी प्लॅन करायचं असेल तर करू शकता. तुम्हाला नेम, फेम, सक्सेस मिळणार आहेच, पण रिलेशनशिपमध्ये नवीन रिलेशनशिप, बेबी प्लॅनिंग आणि हॅपीनेस खूप छान आहे. सो नऊ नंबरसाठी दोन हजार सव्वीस लव्ह अँड रिलेशनशिपसाठी छान आहे अँड व्हेरी गुड हेल्थसाठी पण चांगलं कार्ड आलेलं आहे. छान नवीन बिगिनिंग आहे. तुम्ही प्रत्येकाचा एक संकल्प असतो डिसेंबरला आल्यावर, पुढच्या वर्षीपासून जिम, पुढच्या वर्षीपासून डाएट. जर तुम्ही खरंच करणार असाल तर कार्ड छान आलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही फोकस करा. आणि नऊसाठी हे नंबर छान जाणार आहे. जसं मी म्हटलं, थोडीशी काळजी घ्या, एम्पथी आणि कम्पॅशन आणा, पार्टनरला समजून घ्या, ग्रोथ आहे, पण कुठल्याही गोष्टी दहा गोष्टी घ्यायच्या नाही आहेत, एकावर लक्ष केंद्रित करा. म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला यश, आनंद, गुड हेल्थ या सगळ्या गोष्टी अट्रॅक्ट करता येतील. दोन हजार सव्वीसला आपण छान पद्धतीने welcome करूया. एक ते नऊ ऑल the very best. तुमचा हा लाडका Majja Pink चॅनल तुमच्यासाठी भरपूर काही काही घेऊन येणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये. सो स्टे ट्यून, लाईक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर का करा, because sharing is caring. So all the best and let's welcome twenty twenty six with lot of compassion, gratitude. Thank you so much and love you all.